मी माझ्या या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं हे मी पाप केलं?
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी होणार. शेतकऱ्या मेळाव्यामध्ये बोलताना त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांसाठी आम्ही 5 महत्त्वाच्या योजना आणणार आहोत. त्यामध्ये एक असणार कर्जमाफी. त्यांनी खाली बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना विचारलं, याच्या अगोदर कर्जमाफी आम्ही दिली की नाही? खाली बसलेल्या गर्दीमधून आवाज आला, हो साहेब, तुमच्यामुळे आम्हाला कर्जमाफी झाली, पण भाजप सरकार आल्यामुळं काही त्यामध्ये अटी टाकल्या गेल्या, अजून सुद्धा 6 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, असं उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितलं. तसंच त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांसाठी आम्ही विशेष आणखी 4 योजना आणणार आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहणारे हे सरकार नाही भाजप. सध्याला भाजप सरकार हे दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन प्रचार करतात, तर आपले मिंदे सरकार सुद्धा आता त्यांच्याबरोबर जाऊन तेलंगणामध्ये प्रचार करत आहेत. मोदीच्या मांडीला मांडी लावून प्रचार करत आहेत, पण महाराष्ट्रातील शेतकरी त्यांना दिसत नाही. शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र, असे विचार त्यांनी केले. चला तर मित्रांनो, नेमकं उद्धवसाहेब ठाकरे काय म्हटले आपण डायरेक्ट लाईव्ह बघूया. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया.
मी माझ्या या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं हे मी पाप केलं? मी कोरोनामध्ये महाराष्ट्र वाचवण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने केलं हे मी पाप केलं? मी शिवभोजन जेवण हे 10 रुपयात सगळ्यांना देत होतो हे मी पाप केलं? याच्यासाठी नाही, त्यांना महाराष्ट्रात येणारे उद्योग धंदे आणि महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातला पळवायचे होते, जे मी पळू देत नव्हतो, म्हणून गद्दारी करून यांनी आपलं सरकार पाडलं. हा माझा जाहीर आरोप आहे, जाहीर आरोप आहे. मग एक ठरल लाज वाटली पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री मोदी परिवार, मोदी परिवार काय फक्त गुजरात पुरता मर्यादित आहे? गुजरात आमचा सुद्धा आहे. आमचा आणि इथे महाराष्ट्रात वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या गुजराती माता भगिनी बांधवांचा अजिबात वैर नाहीये. अनेकदा मुंबईमध्ये सुद्धा शाखा शाखांमध्ये गुजराती बांधव येतात. मुलाला शाळेचे ऍडमिशन पाहिजे, कोणाला तरी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायचंय, रक्त पाहिजे, आम्ही देतोच, कारण आम्ही भेदभाव करत नाही, हे आमचं हिंदुत्व आहे. पण तुम्ही जणू काय फक्त गुजरातचे पंतप्रधान आहात आणि जे काय आहे ते गुजरातमध्येच न्यायला पाहिजे अशा पद्धतीने जे वागता आहात, काय माझ्या शेतकऱ्यांनी काय तुमचं घोडं मारले? अलीकडच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही वाचत असाल किंवा टीव्हीवर पाहत असाल, 3 उद्योग सेमीकंडक्टर म्हणजे काय ती चिप बनवण्याचा, लाख 1.5 लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार त्यातून मिळणार. त्या 3 पैकी 2 उद्योग प्रधानमंत्री महोदयांनी गुजरातमध्ये नेले, गुजरात, एक आसाममध्ये.
काय महाराष्ट्राने काय असा गुन्हा केलाय? महाराष्ट्रामधला हिरे व्यापार तुम्ही गुजरातला घेऊन गेलात, फिल्मफेअर अवॉर्डचं ते फंक्शन तुम्ही गुजरातमध्ये घेऊन गेलात, क्रिकेटची फायनलची मॅच ते सुद्धा गुजरातमध्ये घेऊन गेले. आता अनेक जण म्हणतात, माझा काय त्याच्यावरती विश्वास नाही म्हणा, तुमचा आहे काय कल्पना नाही, की ती मॅच जर का मुंबईत झाली असती तर आपण जिंकलो असतो, असं काही जणांचं म्हणणं आहे बाबा. हा, तर जाऊ द्या. पण थोडक्यामध्ये काय, यांना क्रिकेटची मॅच जिंकणं न जिंकणं याच्यात नाही, त्यातनं किती पैसा येतोय तो महाराष्ट्राला जाऊ द्यायचा नाही, तो पण गुजरातकडे नेला पाहिजे. का एवढा का ही पोटशूळ तुम्हाला माझ्या महाराष्ट्रामध्ये, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्राबद्दल एवढा पोटशूळ काय? शेतकऱ्यांच्या बाबतीत जे मी सांगतो, मी एक गेल्या आठवड्यामध्येच यवतमाळ वाशिमला गेलो होतो, तिथे प्रधानमंत्री आले होते आणि त्या प्रधानमंत्र्यांना भेटण्यासाठी तिथल्या एका गावातले दाबडी गावाचे शेतकरी प्रयत्न करत होते, नाही भेटू दिलं. दिल्लीला गेले होते शेतकरी दाबडी गावातले, नाही भेटू दिलं. का भेटू इच्छित होते? तर 2014 साली त्या दाबडी गावात प्रधानमंत्री आले होते आणि त्यांनी चाय पे चर्चा, म्हणजे संजयजी तुम्ही सांगितलं त्या स्टेशनवरती चहा विकत असतील वगैरे, कल्पना हा संशोधनाचा विषय होईल, पण 14 साली त्यांनी तिथे चाय पे चर्चा केली होती आणि मी त्या दाबडी गावासाठी काय काय करीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय करीन, तुमच्यासाठी काय करीन, मोठमोठ्या थापा मारून गेले. 10 वर्ष होत आली, अजूनही कसला पत्ता नाहीये. आणि शेतकरी तिकडे जायला निघाले, नाही जायला दिलं. प्रधानमंत्री गावात त्या यवतमाळमध्ये येत होते, शेतकरी भेटू इच्छित होते, पोलिसांना सांगून त्यांना बाजूला कोंडून ठेवलं. हे असे पंतप्रधान अगदी कडेकोट बंदोबस्त त्यांना आणि जाहीर सभेमध्ये भाई और बहनो मित्रो करणार आणि पुन्हा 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 पुन्हा, म्हणजे त्यांच्याच शब्दात सांगायचं तर एकच प्रॉडक्ट किती वेळा तुम्ही पुन्हा पुन्हा नवीन लेबल लावून लॉन्च करणार आहात? म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का 38 वर्षाचे होतात? मी लहानपणी 38 वर्षाचा होतो, तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. त्यावेळेला एक साबण यायचा, हमाम, आठवतंय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो, माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला. आकर्षक जाहिरात याची, हमाम अब नये पॅक में. आम्हाला वाटायचं अरे नये पॅक में, उघडलं तर आतमधला हमाम तोच. तसं यांचं आहे. 2014 साली तेच, 19लाही तेच आणि 24लाही तेच. आतला हमाम तोच आहे, बाहेरचं पाकिट फक्त बदललेलं आहे, पण आतमधले मोदी तेच. फक्त आता त्याची वॉशिंग पावडर झालेली आहे. म्हणजे हमाम तोच असला तरी त्याची पॉवर वाढले की भ्रष्टाचारी पक्षात घेतला, आंघोळ केली की साफ.
म्हणजे अनेक ज्या काही त्यांनी योजना काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की पुढची योजना त्यांची अशी असेल की भ्रष्टाचारी अभय योजना. भ्रष्टाचारी अभय योजना म्हणजे काय? ते चौकशी करतात, कोणी किती पैसे खाल्लेत, किती भ्रष्टाचार केलेला आहे, मग त्यांची ते वर्गवारी करतात. मग त्यांचे सगळे जे यांच्यासारखे जे घरफोडे आहेत त्यांच्यासारखे जे हेरणी करतात की यांनी कितीचा भ्रष्टाचार केलाय, 5 कोटीचा, जाऊ द्या. यांनी किती केलाय, 50 कोटी, ठीक आहे बघू जरा. यांनी किती केलाय, 200 कोटी, जरा थोडं जवळ घ्या. मग यांनी किती केलाय, 70,000 कोटीचा घोटाळा, ताबडतोब घ्या त्याला उपमुख्यमंत्री करा. आपका बाल भी नहीं बाका होगा, ये मोदी गॅरंटी है. याला मोदी गॅरंटी म्हणायचं, भ्रष्टाचार अभय योजना. आणि आता जो उघड उघड त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, जो सुप्रीम कोर्टाला मी खरंच धन्यवाद देतोय, अगदी वेळेवरती तुम्ही यांचं बिंग फोडलेला आहात. निवडणूक रोख्याच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांनी कमवले, हजारो कोटी. देशातल्या प्रत्येक पक्षाला निवडणूक रोखे मिळाले, शिवसेनेला सुद्धा मिळाले. पण प्रमाण जर का पाहिलं तर यांना 8,000 कोटी, 10,000 कोटी हे एका पक्षाला मिळत आहेत. जो पक्ष दिल्लीत राज्य करतोय, जो पक्ष अनेक राज्यांमध्ये राज्य करतोय, आणि रोखे सुद्धा कसे मिळाले? काही कंपन्यांवरती धाडी टाकल्या गेल्या आणि धाडी टाकल्यानंतर अगदी काही दिवसात, म्हणजे धाड टाकल्यानंतर 8-15 दिवसात निवडणूक रोखे त्या कंपनीतून यांच्या पक्षाच्या खात्यात गेले आणि धाड सत्र थांबलं. मग त्यांची बाजू कोणी घ्यायची? तर आपल्या अर्थमंत्री बाई आहेत निर्मला सीतारामन, त्यांनी घेतली. हे म्हणे योगायोग असू शकेल, सरकारने कारवाई केली असेल तर तो सरकारचा अधिकार आहे आणि त्यांनी रोखे दिले असतील तर त्यांची इच्छा आहे, चांगली गोष्ट आहे, पटतं आम्हाला तुमचं. पण आम्हाला पुढचा एक प्रश्न आहे की सरकारने जी कारवाई केली होती धाड टाकण्याची, ती कारवाई ह्यांनी रोखे दिल्यानंतर थांबली का? चालू ठेवायला पाहिजे होती. कारण सरकारला जर वाटत असतील ते गुन्हेगार आहेत, त्यांनी काहीतरी गुन्हा केला म्हणून त्याच्यावर तुम्ही धाड टाकताय आणि त्यांनी रोखे दिल्यानंतर तुम्ही जर का ती धाड थांबवत असाल तर त्यांनी केलेल्या गुन्ह्याचे पैसे हे तुमच्या खात्यात आले म्हणून तुमच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल का करायचा नाही? बरं, काही काही तर असे आहेत की ज्यांचा जो नफा आहे तो अगदी 100-150 कोटी असेल, पण त्यांनी रोखे दिलेत ते काही हजार कोटीचे दिलेले आहेत. काही कंपन्या अशा आहेत अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपलं सरकार पाडल्यानंतर जे काय माझ्या कानावर येते ती एक जे दिल्लीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खिळे ठोकतायत, त्यांच्या अंगावरती बंदुका रोखतायत, त्या मोदी सरकारला दिल्लीमध्ये येण्यापासून शेतकऱ्यांना त्यांना रोखावंच लागेल. तुम्ही जर आम्हाला दिल्लीत येण्यापासून रोखत असाल तर माझ्या तमाम शेतकऱ्यांना माझं आवाहन आहे की तुमची आता वेळ आहे, तुम्ही मोदी सरकारला आता दिल्लीत येण्यापासून रोखा.
आणि म्हणून एकच विनंती करतोय, वेळ आहे अजून, काही एखादा महिना अजून बाकी आहे. अनेक सगळी प्रलोभनं दाखवली जातील, पैशाचा पाऊस पडला जाईल, अनेक जण येतील, दाढी खाजवतील, काहीच मिळणार नाही त्यातून. पण जे आपलं नातं आहे कुटुंबाचं, जे तुम्ही मला कुटुंब प्रमुख मानतात, त्या एका नात्यातून तुम्हाला तळमळीने सांगतोय. जसं करोनाचं संकट असताना मी तुम्हाला सांगत होतो, तसंही हुकुमशाहीचं संकट असताना मी तुम्हाला सांगतोय की जागे आहात, जागे राहा आणि यांच्या भूलथापांना बळी न पडता आपला शिवसेनेचा, अस्सल शिवसेनेचा, भगव्या मनाचा, भगव्या हृदयाचा, ज्याच्या हृदयात राम आणि हाताला काम देण्याची शक्ती असेल असा आमदार आणि खासदार निवडून द्या, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.